बहीण आहे ना, तिला एक महिना कंप्लीट झाला, स्पॉटिंग होत होतं, पण तिने 11 गुरुवारची सेवा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. माझ्या बऱ्याचशा स्वामी भक्तांची कमेंट होती की ताई 11 गुरुवारवरती व्हिडिओ बनवा, आम्हाला 11 गुरुवारविषयी माहिती द्या. कारण मध्यंतरी मी एक व्हिडिओ टाकलेला होता की स्वतःचे घर होण्यासाठी काय काय सेवा आपण केल्या पाहिजेत, तर त्याच्या थ्रू आपल्याला कमेंट आलेले होत्या. त्याचबरोबर स्वामींचा अजून एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आपला, तर त्याच्या थ्रू पण आपल्याला कमेंट आले होत्या, तर या 11 गुरुवारविषयी आम्हाला माहिती द्या. तर म्हटलं चला तर मग आपण 11 गुरुवार कसे करायचे, स्वामींचे आपले 11 गुरुवार कसे करायचे यावरती आजचा व्हिडिओ आहे. इतकी ताकद आहे ना स्वामी सेवेत, स्वामी सेवा जर केली तर आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी पडत नसते. त्यामुळे मी प्रत्येक वेळेस सांगत असते, तुम्ही स्वामी सेवा करा, तुम्ही नित्यसेवा करा. तर नित्यसेवा म्हणजे काय हे आपणा सर्वांना माहितीच आहे का, तर तुम्ही स्वामी सेवेकरी आहात. तर चला मग आजचा व्हिडिओ स्वामींचे 11 गुरुवार कसे करायचे याच्यावरती आहे. तर स्वामींचे 11 गुरुवार कोणी कोणी करू शकते, कोणीही करू शकते, स्त्री पुरुष, जे म्हणजे शिक्षण घेत आहेत मुलं ते करू शकतात, मुली करू शकतात, फक्त त्यांना आहे ना वाचन आलं पाहिजे. अशा व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती आहे ना स्वामींचे 11 गुरुवार करू शकतात, फक्त वाचन त्यांना आलं पाहिजे. तर ही सेवा अशी आहे की कुठं यूट्यूबला वगैरे लावलं, कुठं काय ऐकलं तर हे 11 गुरुवार सफल होत नाहीत. कारण आपल्या व्हिडिओवरती काही मावशी, ताई, दादा असे पण आहेत की त्यांना वाचता येत नाहीये, त्याच्यामुळे मी हे सांगते. तर 11 गुरुवार कोणी कोणी करू शकतं यावरती आपण माहिती घेतलीच. तर काही दोन ताई होत्या की त्यांची कमेंट होती, ताई मला 11 गुरुवार घरासाठी 11 गुरुवार करायचे आहेत. तर त्यांना मी सांगू इच्छिते, आता हा मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर मार्गशीर्षचे गुरुवार आपले चालू असतात महिलांचे. तर हे गुरुवार 4 होस तोपर्यंत आहे ना आपल्याला स्वामींचे 11 गुरुवार धरता येणार नाहीयेत. का तर आज गुरुवार आपण देवीचा धरला, त्यातच जर आपण स्वामींचा ऍड केला तर आपल्या दोन्हीही गुरुवार असफल ठरू शकतात. तर त्याच्यामुळे आहे ना जे नवीन स्वामींचे 11 गुरुवार चालू करू इच्छित आहेत त्या भगिनींनी काय करा, मार्गशीर्ष महिना संपला की लगेच पुढचा गुरुवार स्वामींच्या 11 गुरुवारासाठी तुम्ही चालू करा, कंटिन्यू करा. तर मला पण स्वामींचे 11 गुरुवार करायचे आहेत, तर म्हटलं मार्गशीर्ष संपला की नंतर ना कंटिन्यू तेच गुरुवार स्वामींच्या 11 गुरुवारांमध्ये आपण ऍड करूयात. तर काही भगिनींचे माझे काही आहे ना 11 गुरुवार अगोदरच चालू आहेत, त्यांची मला अशी पण कमेंट आली की ताई आमची 11 गुरुवारची सेवा चालू आहे, तर मार्गशीर्ष महिना मध्येच आला, तर आम्ही काय करू? तर त्यांना मी सांगू इच्छिते, तुम्ही सेवा करा, पण फक्त एवढंच होईल की ते हे 4 ते 5 गुरुवार तुम्हाला काउंटिंगमध्ये धरता येणार नाही, का तर 5व्या गुरुवारी पण अमावस्या आहे, तो गुरुवार पण आपण मार्गशीर्ष महिन्यातच ऍड करणार आहोत. तर त्याच्यामुळे आहे ना आपल्याला 11 गुरुवारची सेवा या 5 गुरुवारांमध्ये ऍड करता येणार नाही. म्हणजे हे 5 गुरुवार आपल्याला फक्त व्रत करावं लागणार आहे, आपल्याला वाचन करावं लागणार आहे, सेवा आपण पूर्ण करायची, फक्त त्याच्यामध्ये ऍड करता येणार नाहीये. आणि जे नवीन सेवेकरी आहेत, जे नवीनच 11 गुरुवार करू इच्छित आहेत, त्यांनी काय करा, अमावस्या झाली की त्याच्यानंतर जो पहिला गुरुवार येणार आहे तेव्हापासून 11 गुरुवारला तुम्ही सुरुवात करू शकताय. खूप प्रभावी सेवा आहे. मनात तुमच्या कुठल्याही प्रकारची समस्या असू द्या, मुलबाळ होत नाहीये, नोकरी लागत नाहीये किंवा पेमेंट वाढीची समस्या असू द्या, मुलं चिडचिड करत आहेत, अशा बऱ्याचशा प्रकारच्या कुठलीही तुमच्या आयुष्यातील समस्या असेल ना, फक्त 11 गुरुवारची सेवा करा, त्यांनी सर्व समस्या सुटून जातील. आता अमावस्या आल्याच्या नंतर जो पहिला गुरुवार येणार आहे त्या दिवशी काय करायचं, दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा एक नारळ घ्यायचा, खडीसाखर आणि एखादे गुलाबाचे फूल घ्यायचे. तुमच्या नजदीक जर स्वामी केंद्र असेल तर तिथं जायचं, ते श्रीफळ तिथं स्वामींच्या चरणी व्हायचं. काही ताईंना केंद्रात जाणं शक्य नाही, त्यांनी स्वामींचे स्मरण करून आपल्या देवघरामध्ये जरी तो नारळ ठेवला तरीही चालेल. पण आपण ही स्वामी सेवा करतोय, आपल्याला 11 गुरुवार करायचे आहेत, तर आपल्यासाठी आहे ना घरामध्ये स्वामींचा छोटा का होईना, एवढा का होईना, पण आपल्याला स्वामींचा फोटो आवश्यक आहे. का आपण स्वामी सेवा करतोय, आपण एखादी सेवा करतोय, पण तिथं आपण ज्या देवाची सेवा करतोय त्या देवाचा जर फोटो मूर्ती घरामध्ये नसेल तर तुम्ही कोणत्या देवाची सेवा करताय, ते साक्षीला तर ते देव पाहिजेत ना. तर त्याच्यामुळे होता होईल एवढा कमीत कमी छोटा तरी फोटो तुम्ही नक्की आणा. त्याचबरोबर तुम्ही आता घरामध्ये श्रीफळ ठेवलं तर ते श्रीफळ काय करायचं परत ते पण मी सांगते. तुमच्या शेजारी नजदीक जर कुठं दत्ताचं मंदिर असेल तर तुम्ही 1-2 दिवसांनी जरी ते श्रीफळ जाऊन तिथं वाहिलं ठेवलं तरी चालेल, किंवा महादेवाचं मंदिर असेल तुम्ही ते श्रीफळ तिथे जाऊन ठेवलं तरीही चालेल. पण ही सेवा करताना तुम्हाला संकल्प करावा लागणार आहे. तर तो संकल्प त्या नारळावरती नाही करायचा, आपल्याला संकल्प आपल्या देवासमोरच आपल्याला करायचा आहे. संकल्प कसा करायचा, उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या, हळदी कुंकू टाकायचं, त्याच्यावरती पाणी टाकायचं. काय सांगायचं, तुम्ही कुठल्या कुळातले आहात, तुम्ही कुठल्या गोत्रातले आहात, तुमचं नाव काय, तुमचं गाव काय, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी सेवा करताय हे पूर्ण या संकल्पावरती सांगायचं आणि तो संकल्प तामणावरती सोडून द्यायचा. तर हा झाला संकल्प. त्याचबरोबर आपण जे श्रीफळ ठेवलेलं आहे ना, ते श्रीफळ ठेवताना पण स्वामींना काय साकडं घालायचं, स्वामी ही जी मी सेवा करणार आहे 11 गुरुवारांची, ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या, ही सेवा पूर्ण होईपर्यंत याच्यात कुठलेही अडीअडचणी येऊन देऊ नका. तर हे साकडं आपण स्वामींना सांगायचं आहे. तर 11 गुरुवार करण्यासाठी आपल्याकडे आहे ना हे स्वामी चरित्र सारामृतचं पुस्तक आवश्यक आहे. याच्याशिवाय आपली सेवा पूर्ण होऊ शकत नाही. तर मला एका ताईंची कमेंट आली होती, ताई मी 11 गुरुवार तर केले पण माझ्याकडे पुस्तक नाही, मी फक्त व्रत केलं, स्वामींचे 11 माळी जप केले, तर चालेल का? नाही, तुमची म्हणजे ती सेवा पूर्ण नाही होऊ शकत, तुम्हाला परत नव्याने 11 गुरुवारची सेवा करावी लागणार आहे. येत्या अमावस्यापासून तुम्ही परत अमावस्या झाल्याच्या पुढचा गुरुवार येईल ना तेव्हापासून तुम्ही सेवेला परत चालू करा. नजदीक जर कुठे स्वामी केंद्र असेल तर हे पुस्तक तिथे इझिली भेटून जाईल, किंवा एखाद्या दत्तधामी सुद्धा, म्हणजे आपण दत्ताच्या ठिकाणी जातो, दत्ताचे मंदिर म्हणजे नाही का आपलं नारायणपूर, असे बरेचसे दत्तधाम आहेत, तिथे हे पुस्तक इझिली भेटून जाईल. किंवा तुम्हाला जर अक्कलकोटला जाणे शक्य झाले तर तुम्ही तिथे जाऊन पण ते पुस्तक घेऊन या.
आणि खूप पॉवर आहे बरं का या पुस्तकामध्ये, खूप पॉवर आहे, खूप म्हणजे खूप. फक्त एक पुस्तक तुम्ही घरात घेऊन या, तुमच्या आयुष्यात खरंच खूप चेंजेस होणार आहेत. तर सेवा कशी करायची, चला सेवा कशी करायची. सकाळी आंघोळीने शुचिर्भूत व्हायचं, अष्टदिशांना नमस्कार करायचे, सूर्याला नमस्कार करायचा, सूर्याला जल अर्पण करायचं. सूर्याला त्या जलामध्ये आहे ना हळदी कुंकू अक्षदा फूल टाकायचं आणि ते जल अर्पण करायचं सूर्यदेवतेला. नंतर ना तुळशीला पाणी घालायचं, गुरुवारी उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं. नंतर ना देवपूजा करायची. देवपूजा ही 9:30 ते 9च्या आतमध्ये झाली पाहिजे. काही कारणास्तव जर शक्य नसेल तर थोडंसं पण 12च्या आतमध्ये देवपूजा उरकून घ्या. नंतर ना या पूजेसाठी आपल्याला मांडणी करायची असते. तर मांडणी कशी करायची थोडक्यात मी सांगते. एक चौरंग घ्यायचा, चौरंगावर पिवळं किंवा लाल वस्त्र अंथरा, शक्यतो पिवळं वस्त्र अंथरा, का तर स्वामींना पिवळा कलर खूप प्रिय आहे. पिवळे वस्त्र अंथरा. तुमच्याकडे जर स्वामींचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या, तो चौरंगावरती ठेवून द्या त्याच्या साईडला. म्हणजे आता आपण पूर्वेकडे तोंड करून बसलोय तर आपल्या डाव्या हाताला कलश आला पाहिजे. तर कलश पण स्थापन करायचा. कलश कसा स्थापन करायचा, तुम्ही जर माझे डेली ब्लॉग पाहत असाल तर मी जे देवाचे व्हिडिओज वगैरे टाकते तर त्याच्यात तुम्हाला माहिती आहे कलशाची स्थापना कशी करायची. तर त्या प्रकारे कलशाची स्थापना तुम्ही करा. आणि जरी पाहत नसतील व्हिडिओ तरी सर्वांना माहिती आहे कलश आपला कसा स्थापन करायचा. त्याचबरोबर नंतर गणपतीची मूर्ती घ्यायची, गणपतीच्या मूर्तीवरती पण अभिषेक करायचा. गणपतीची मूर्ती पण डाव्या साईडला ठेवून द्यायची. गणपतीच्या मूर्तीच्या पुढे घंटा ठेवायची. त्याचबरोबर उजव्या हाताला म्हणजे आपल्या उजव्या हाताला आपण पूर्वेकडे तोंड करून बसलोय तर आपल्या उजव्या हाताला शंख ठेवायचा. शंख हा दक्षिणावर्ती असावा. देवघरामध्ये आपल्या जो शंख असतो तो दक्षिणावर्ती शंख असावा. त्या दक्षिणावर्ती शंख ठेवायचा, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचे, स्वामींना अष्टगंध लावायचा, गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं, दुर्वा व्हायच्या, त्याचबरोबर गेजा वस्त्र व्हायचं गणपती बाप्पांना, फुले व्हायची. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही सकाळी काहीतरी गोडाचा नैवेद्य बनवा. नैवेद्य म्हणजे खीर बनवली तरीही चालेल किंवा कुठे पेढा, बर्फी, मिठाईमध्ये तुम्ही काही ठेवले तरी चालेल. एखादं फळ त्या पूजा मांडणीच्या समोर ठेवा, पाण्याचा गडवा पाण्याने भरून ठेवा स्वामींना पिण्यासाठी. तर ही झाली मांडणी. रांगोळी काढा, दिवा प्रज्वलित करा. तर वाचन आपल्याला 12 ते 12:30 या टायमिंगमध्ये करायची नाहीये. स्वामींची कुठलीही सेवा असू द्या, 12 ते 12:30च्या टायमिंगमध्ये आपल्याला करायची नसते. तर स्टार्टिंगला काय करायचं, उपवासाबद्दल मी थोडक्यात सांगते. उपवास आहे ना, उपवास कशासाठी करतात तर एक दिवस आपल्या पोटाला आराम भेटावा म्हणून उपवास असतात. हे गुरुवार करताना तुम्ही नाही उपवास केले तरीही चालेल, फक्त शुद्ध अंतःकरणाने आणि म्हणजे मनाची पूर्ण तयारी ठेवा की हो मी स्वामींची ही सेवा करत आहे, मी ही सेवा पूर्ण मनाने, श्रद्धेने, भावनेने मी करणार आहे, माझी मनातली इच्छा ह्या सेवेने नक्कीच पूर्ण होणार आहे.
केव्हा पण कुठलीही सेवा करताना पॉझिटिव्हिटी मनामध्ये असली पाहिजे. तर पॉझिटिव्हिटीत खरंच खूप ताकद असते. मी स्वामी सेवा करते, मला स्वामी सेवेमुळे कुठल्याच गोष्टीत अडचण येत नसते. तर आपण आहे ना पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची, वाईट विचार मनामध्ये आणायचे नाही. आता मी खूप टेन्शनमध्ये आहे, मी खूप डिप्रेशनमध्ये आहे, मी जर सेवा नाही केली तर मला असं होईल तसं होईल असं मनात आणू नका. मी जो उपवास नाही केला तर असं होईल तसं होईल, मनात काहीही आणू नका. दिवसभर दूध पिऊ शकताय, दही खाऊ शकताय, लस्सी पिऊ शकताय. तुमच्या जर प्रकृतीला झेपत असेल तर तुम्ही व्रत करा. व्रत केल्यावरती हे पदार्थ तुम्ही खाऊ शकताय. आणि जर शक्य नसेल तर तुम्ही जेवण वगैरे करून व्रत केले तरीही चालेल. फक्त मनात भाव हवा, सर्व इच्छा तुमच्या मनातील पूर्ण होतील. स्वामी म्हणत नाहीत की तुम्ही व्रत करा माझ्यासाठी, फक्त तुम्ही सेवा करा, हीच अपेक्षा आहे स्वामींची. आणि मी एक स्वामी सेवेकरी आहे, मी तुम्हाला खोटं सांगणार नाही. ही सेवा केंद्रातलीच असते, केंद्रात हे सांगण्यात येतं, फक्त मनामध्ये भाव हवा, बाकी काहीच नको. तुम्ही जर विश्वास ठेवला ना स्वामींवरती, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तर पूजा मांडणी झाली आपली. पूजा मांडणी झाल्याच्या नंतर ना आपल्या खाली एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं. व्हिडिओ थोडासा प्लीज मोठा होईल, समजून घ्या, कारण काही गोष्टी आहेत ना तुमच्यापर्यंत पोहोचणं पण महत्त्वाचं असतं. जे नवीन सेवेकरी आहेत ना त्यांना काही काही गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे ह्या गोष्टी सांगाव्या लागतात आम्हाला. तर खाली बसण्यासाठी आसन घ्यायचं, त्यावरती आपण बसायचं. नंतर ना प्रथम दिवा प्रज्वलित करायचा. पूजा वगैरे झाली आपली, दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर ना स्वतःला पण अष्टगंध इथं लावायचा. दोन्ही भुवयांच्यामध्ये अष्टगंध लावायचा. डाव्या हाताच्या मनगटाला इथं अष्टगंध लावायचा. हे लावून झालं, संकल्प आपण केलेला आहे. पूजा मांडणी झाल्याच्या नंतर संकल्प करायचा. आणि संकल्प फक्त आहे ना पहिल्याच गुरुवारी करायचा. प्रत्येक गुरुवारी केंद्रात जाऊन नारळ व्हायची गरज नाहीये, प्रत्येक गुरुवारी संकल्प करायचीही गरज नाहीये. संकल्प फक्त आहे ना आपल्याला पहिल्या गुरुवारी करायचा आहे. तर संकल्प झाला, प्रथम स्वामींचे 11 माळी जप करायचा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा. जे जनरल स्टोर्स असतात ना तिथे सुद्धा हे पुस्तक भेटू शकते, तुम्ही ट्राय करा. किंवा ॲमेझॉन वगैरे सारखे नाही का ॲप असतात जे आपल्याला घरपोच डिलिव्हरी वगैरे करतात, तर त्यांच्याकडून त्या ॲपवरती पण जाऊन तुम्ही सर्च करा, तुम्हाला तिथे पण पुस्तक भेटून जाईल. तर आपल्याला आहे ना याच्यासाठी जपमाळ आवश्यक आहे. तर काही ताईंचं म्हणणं असेल, ताई आमच्याकडे जपमाळ नाही आहे, आम्ही काय करू? तर तुम्ही काय करा, एक अगरबत्ती लावा. अगरबत्ती पूर्ण विजस्तोपर्यंत तुम्ही जप करा, म्हणजे तुमच्या 11 माळी पूर्ण होऊन जातील. फक्त जप कसा करायचा, डावा हात, तर हे दोन बोटे अशी पकडायची, असा हात धरायचा आणि उजव्या हाताची 3 बोटे, आपली जी ही नस असते ना ही ह्या साईडची, याच्यावरती धरायचा आणि जोपर्यंत आपली उदबत्ती विजत नाही तोपर्यंत जप करायचा. जप झाल्याच्या नंतर 11 किंवा 21 वेळा तारक मंत्र बोलायचा. तारक मंत्र झाल्याच्या नंतर ना हे स्वामी चरित्र सारामृतचं जे पुस्तक आहे त्यातील पहिल्या अध्यायापासून पहिल्या अध्यायापासून 21 अध्यायापर्यंत पूर्ण वाचन करायचं. पूर्ण म्हणजे पूर्ण हे पुस्तक एका बैठकीत शक्य असेल तर एका बैठकीत वाचा. काही ताईंचं म्हणणं असं असेल की ताई माझा बेबी छोटा आहे, तो मला नाही सेवा पूर्ण करून देणार. बरोबर आहे, लहान मुले, कारण या पुस्तकाला आहे ना कमीत कमी 1 तास तरी लागतात वाचनासाठी. आणि जे नवीन सेवेकरी आहेत ना त्यांना 1.5 तास लागू शकतात, 1.75 तास लागू शकतात. जास्त अवघड नाहीये, पण पटकन तोंडवळणी पडायला पण थोडंसं अवघड जातं, त्याच्यामुळे थोडासा टाइम लागू शकतोय. पण हळूहळू तुम्हाला सवय होऊन जाईल, तुमचं स्पीड पण नंतर वाचनाचं वाढेल. आणि फक्त आहे ना या सेवेसाठी 1.5 तास जास्तीत जास्त लागून जाईल, जास्त वेळ लागणार नाहीये. तर तुम्ही 11 गुरुवार या पद्धतीने करू शकता. जास्त काहीच करायचं नाहीये. सकाळी सकाळी आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. पहिल्या गुरुवारी आपल्याला आहे ना केंद्रात जाऊन नारळ व्हायचा आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या सेवा तर आपल्याला माहितीच आहे, आपल्याला आपण उंबऱ्याला लेपन वगैरे करत असतो. त्याचबरोबर आपण जी पूजा मांडणी करायची आहे ती तुम्हाला थोडक्यात मी सांगितलेली आहे. या पद्धतीनेच पूजा मांडणी असते. ते झालं की आपल्याला वाचन काय करायचं, 11 माळी जप करायचं आहे, माळ नसेल तर कशा पद्धतीने करायचं हे पण मी सांगितलं. नंतर ना आपल्याला तारक मंत्राचं तीर्थ बनवणं शक्य असेल, घरात जर तुमच्या मुलं चिडचिड करत असतील तर तुम्ही काय करा, या सेवेला बसतानाच एका पेल्यामध्ये पाणी घ्या, ते पाणी देवासमोर ठेवा, स्वामींसमोर ठेवा आणि ते पाणी आहे ना तुमची पूर्ण सेवा होतोपर्यंत तिथंच राहून द्या. तारक मंत्राचं तीर्थ बनेल तुमचं, बरोबर तारक मंत्राचं अनुष्ठान पण होईल पूर्ण. आणि त्यानंतर ना स्वामी चरित्र सारामृतचे 11 अध्यायाचं तुम्हाला वाचन करायचं आहे. आणि ते तीर्थ दिवसभर जरी तिथं ठेवलं आणि संध्याकाळी जरी सर्वांनी घरातील सर्वांनी ते तीर्थ घेतलं ना तरीही चालेल. तर याचं उद्यापन कसं करायचं हे पण मी सांगणार आहे. तर खूप प्रभावशाली सेवा आहे. आता काहींना असे वाटेल की ताई तुम्ही प्रत्येक सेवेला खूप प्रभावशाली सेवा म्हणता, कारण काय होतं ना, ही स्वामींच्या सेवा आहेत. स्वामींच्या सेवा ह्या अतिउच्च कोटीच्या सेवा असतात. स्वामींची अशी कुठलीच सेवा नाहीये की ती केली आणि ती निष्फळ होऊन गेली. त्याच्यामुळे प्रत्येक सेवा ही अतिउच्च कोटीची सेवा असते. आणि माझ्या बऱ्याचशा भगिनींना 11 गुरुवारांचा अनुभव तर आलेलाच असणार आहे. आणि ज्या आता आपल्या सेवा करणार आहेत, म्हणजे जे घरासाठी माझ्या काही भगिनी सेवा करणार आहेत की स्वतःचे घर व्हावे त्यासाठी आम्ही 11 गुरुवार करणार आहोत, तर त्यांनी प्लीज नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला ज्यावेळेस रिझल्ट येईल. तुम्ही 1-2 गुरुवार करून तर पहा, तुमच्या मनात जी काही इच्छा आहे तिला चालना भेटेल, तिला मार्ग भेटेल, तुम्हाला मार्ग सापडतील. तुम्ही जर नोकरीविषयी समस्या आहे तर 11 गुरुवार करत आहात तर तुम्हाला त्यामध्ये पण चालना भेटेल, तुमची वाटचाल चालू होईल. तुमच्या मुलीचे मुलाचे लग्न जमत नाहीये, तुम्ही 11 गुरुवार संकल्पयुक्त करा, तुमच्या मनातील इच्छा नक्की पूर्ण होईल. तर आपल्यासाठी जे योग्य आहे ना ते स्वामींनी अगोदरच ठरवलेलं असतं. फक्त सेवा करा. स्वामींच्या मनात असेल की तुमच्याकडून ही सेवा करून घ्यायची आणि नंतर ना तुमचा संकल्प म्हणजे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. स्वामींच्या मनात असेल तर स्वामी नक्की तुमच्याकडून सेवा पूर्ण करून घेतील, त्यात कुठलीच अडीअडचण येणार नाही. आणि जरी अडीअडचण येत असतील तर ही स्वामींचीच परीक्षा असते. स्वामी लवकरात लवकर कुणाला आपल्यापाशी घेत नाहीत. ज्यावेळेस स्वामींची इच्छा होती त्यावेळेसच आपण स्वामींपाशी जात असतो. तुम्ही आजच्या व्हिडिओवरती आहात, ही स्वामींचीच इच्छा आहे. स्वामींच्याच मनात असेल की तुम्ही त्यांचे 11 गुरुवार करावेत म्हणून तुम्ही आज माझ्या व्हिडिओवरती आलेला आहात. तर आपण याचं उद्यापन कसं करायचं, काय करायचं शेवटच्या गुरुवारी म्हणजे 11 गुरुवार करायचे आणि 12व्या गुरुवारी काय करायचं, तुम्हाला जर शक्य झालं तर 11 मुलांना जेवाय बोलवा किंवा एखादी जोड जरी तुम्ही म्हणजे कपल जरी जेवायला घातले हजबंड वाईफ तरी चालेल, किंवा नाहीच तुम्हाला 11 जण शक्य 9 घाला, 9 नाही शक्य 1 घाला, 2 घाला, 4 घाला, तुम्हाला जेवढे व्यक्ती जेवढी मुलं जेवायला भेटतील तेवढे तुम्ही घालू शकताय. पण ताई आम्ही सिटीमध्ये राहतो, आम्हाला हे करणं शक्य नाही. तुम्ही काय करा, एखाद्या गोरगरिबाला तुम्ही जेवण द्या, त्यांना पिवळे वस्त्र दान करा, कारण दानाला पण खूप सारे महत्त्व आहे. मी शेवटच्या गुरुवारी जर 9 मुले जेवायला घातली तर त्यांना आहे ना स्वामी चरित्र सारामृतचे एक पुस्तक आणि केळी आणि एक पेढा त्याच्यावरती त्यांना नक्की द्या. तरी एकदम सोपी सेवा आहे, काहीच अवघड नाहीये. तर ही सेवा पूर्ण करा. माझ्या बहिणीचा एक अनुभव सांगते तुम्हाला. तिने आहे ना 11 गुरुवार केले होते, 11 गुरुवार व्रत केले, तिला प्रेग्नन्सी राहिली. त्याच्यानंतरच उद्या म्हणजे ज्या महिन्यात तिला प्रेग्नन्सी राहिली ना त्याच महिन्यात तिचं उद्यापन पण येत होतं. तर खूप सिच्युएशन म्हणजे तिची डिफिकल्ट होऊन गेली त्याच्यामध्ये. तर स्पॉट्स होत होते तिला, म्हणजे स्पॉटिंग वगैरे होत होतं, थोडेसे डॉट डॉट जाणवायचे रेड कलरचे. तर महिला असते समजू शकते मला काय बोलायचं तुम्हाला. तर तिला ते जाणवत होतं. तिने मला फोन केला, दिदू असं असं मला होतंय, माझे 11 गुरुवार चालू आहेत, संपत आलेले आहेत, 2-3च गुरुवार राहिलेत, मला चेकअपला गुरुवारीच बोलवलेलं आहे, मी काय करू? तर म्हटलं आता तुझे 11 गुरुवार झाले, 12व्या गुरुवारी तिचं उद्यापन होतं. तर म्हटलं तू काय कर, उद्यापन पुढं ढकललं तरी चालेल, पण तुला बोलवलेलं आहे, ही स्वामींचीच इच्छा आहे, तू जाऊन ये, तुला काहीच होणार नाही, तू 11 गुरुवार तर कंप्लीट केलेले आहेत, तुला काहीच होणार नाही, रिपोर्ट तुझा नक्की नॉर्मल येऊन जाणार आहे. तर हे स्वामींनीच माझ्या तोंडातून तिला बोलायला सांगितलेलं असेल किंवा काही बाकी. तर ती काय झालं, तिला त्या गुरुवारी नेमकं जाणं शक्य नाही झालं. ते खूप आमच्यापासून खूप लांब राहतात, तर मिस्टरांचा जॉब जिथं होता त्यांना तेथून येणं शक्य नाही झालं. तर त्या दिवशी तिला हॉस्पिटलला जाणं नाही शक्य झालं. तर स्वामींनी आहे ना तिच्याकडून 11 गुरुवारचं उद्यापन करून घेतलं. तर तिने जास्त थाटामाटात नाही केलं, पण जे नजदीक काही 7-8 जण 9 जण मुलं भेटतील छोटी छोटी, तर त्यांना तिने जेवण केलं. आणि उद्यापनाला केव्हा पण आहे ना घेवड्याची भाजी आणि चण्याची भाजी आवर्जून बनवायच्या. स्वामींना हे 2 पदार्थ खूप आवडतात, बेसनाचे लाडू बनवायचे. तर तिचं उद्यापन सक्सेसफुली पार झालं. आणि दुसऱ्या दिवशी ती ज्यावेळेस हॉस्पिटलला गेली, तिचं चेकअप वगैरे झालं, सर्व व्यवस्थित, सोनोग्राफी वगैरे झाली, एकदम रिपोर्ट नॉर्मल आला. म्हणजे एकदम असं म्हणजे वाटलंच नव्हतं. तिचं आहे ना 15 दिवस झालं तिला ब्लिडिंग वगैरे चालूच होतं कंटिन्यू, त्यामुळे ती पण घाबरली होती. पण डॉक्टरांनी ज्यावेळेस चेक केलं, डॉक्टर म्हटले नाही व्यवस्थित आहे, पण असं का होत होतं हे समजत नव्हतं. तर म्हटलं फक्त स्वामींवरती विश्वास ठेव, तुला काहीच होणार नाही, होतं केव्हा तरी असं असं.
पण तिला तरी भीती वाटायची काय होते काय नाही. पण म्हटलं अगं एवढे तू स्वामींचे 11 गुरुवार करतेस, तुला केव्हाच काही होणार नाहीये, म्हटलं तुझे रिपोर्ट एकदम नॉर्मल येऊन जातील. तिने उद्यापन केलं आणि हा तिचा 11 गुरुवारचा अनुभव जो माझ्या घरातला आहे तो मी तुम्हाला सांगत आहे. जरी कोणी एखादी महिला प्रेग्नन्सी होत नसेल, प्रेग्नन्सी राहत नसेल किंवा काही ना काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही ही सेवा खरंच करा. त्याचबरोबर घरासाठी तुम्ही ही सेवा करा, नोकरीसाठी करा, मुलं चिडचिड करतायत ही सेवा करा, नवरा व्यसनाधीन आहे तुम्ही ही सेवा करू शकताय किंवा बऱ्याचशा समस्यांवरती तुम्ही फक्त संकल्पयुक्त 11 गुरुवार करा, नक्की तुमच्या मनातील इच्छा नक्की स्वामी महाराज पूर्ण करतील. फक्त मनोभावे सेवा करा आणि जर फरक जाणवला तर कमीत कमी कमेंट करून तरी सांगत जावा. चला मग व्हिडिओ जर आवडला असला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.